नमस्कार मित्रांनो, तर आपल्या फार्मवरील अजून दोन गाभण शेळ्या आपल्या शंकरनी भरवलेल्या. शंकर बघू शकता तिकडे त्याचं काम चालूच आहे रोज. तर आता इकडं दोन गाभण एकदम नवट्या शेळ्या आपण दिलेल्या आहेत. दादासोबत बोलूया, कुठून आले, काय आले, आपले भरोश्यावर आलेले आहेत. नमस्कार गुरु, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आकाश गायकवाड,
आकाश गायकवाड. गाव कोणतं तुमचं?
जुन्नर.
जुन्नर. मित्रांनो, जुन्नर पुणेवरून दादा आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाच्या आणि नवाट शेळ्या त्यांना दिलेल्या आहेत आणि आपल्या समोर लागलेल्या आहे, त्याच्यामुळं शेळ्यांचा काही विषय नाही. सहा सहा दात शेळ्या आहे, एवढं मोठं माप आहे. तर तिचं एकदा दात दाखवा. हे बघू शकता मित्रांनो, आता काही विषय नाही. दादा म्हणजे तुमच्या भरोश्यावर शेळ्या घेतो, तर माझ्या भरोशानं आणि माझ्या हातानं शेळ्या निवडून दिलेल्या आहे. मित्रांनो बघू शकता, एकदम सडपारंब्यामध्ये लेवल एकदम आणि गाभण शेळ्या आहेत. बघू शकता आता कशा दिल्या, काय दिल्या. आता ह्या मा ह्या मालाचा मोल मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, दुसऱ्या ठिकाणी काय भावानं विकल्या जात्या, कशा जात्या. आता दादासोबतच बोलूयात, कशा दिल्या, काय दिल्या. नमस्कार दादा, कशा घेतल्या आता या तुम्ही दोन शेळ्या?
नमस्कार. या घेत या घेतल्या सतरा हजारांनी.
जी आहे तीच किंमत सांगा. मित्रांनो चौतीस हजारामध्ये हा जोडा दिलेला आहे. बाकी व्यवहारामध्ये काही रागरोस व्यव व्यवस्थित झाला एकदम व्यवहार.
नाही ना, व्यवस्थित एक नंबर.
एकदम व्यवस्थित.
दादा तुम्हाला काही तुमचं काही मनोगत?
नाही, माझं काय नाही, एकदम हे याच्यात एकदम व्यवस्थित यावर
व्यवस्थित झाला ना? दादाचा तोंडावरली खुशी पाहूनच तुम्हाला लक्षात आला असेल मित्रांनो, दोन शब्दाचा व्यवहार एकदम म्हणजे ओकेमध्ये, राग रूस काही नाही आणि नाराज नाही झाले तुम्ही एवढ्या लांब.
यावर काय नाही, नाही नाही, एकदम आनंदात
तुम्ही आ आता तर काहीच नाही, तुम्ही घरी जाऊन आणखीन खुश होते आणि आणखीन चार लोक येऊन जेव्हा बघतीन हे जनावर आणखीन खुश होशान. तुम्ही खरंच रंधे भायानं काहीतरी क्वालिटी दिली.
दिले.
बाकी आपल्या चॅनलबद्दल काय सांगशाल?
हा ना, तुमची जनावरं मस्तच आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, बरोबर.
आम्ही शंभर दीडशे किलोमीटर ते तुमचं चॅनल जनावर बघूनच आलेलो आहे ना.
जवळपास दोन अडीचशेच <laughs> अडीचशे किलोमीटर मित्रांनो आलेले आपल्या जवळ.
हा, अडीचशे किलोमीटर धरायचे.
आणि बाकी तुम्ही शेळ्या बघू शकता. मला तर त्यांचं मापच एक नंबर पडतं आणि एकदम नवाट शेळ्या एकदम बघून दिलेल्या आहे. बाकी कधीपासून बघते दादा आपण व्हिडिओ?
तुमचा दोन तीन महिन्यापासून मी चॅनल बघतोय, व्हिडिओ बघतोय.
हम्म हम्म
मग एक नंबर तुमच्याकडे शाळा येतात, त्यामुळं मग चॅनल मार्फत इथपर्यंत आलो.
हम्म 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 बघू शकता मित्रांनो, आपल्या चॅनलमार्फत दादा आले होते, सहज फोन केला, आज येतोय म्हणे, म्हणलं या. आता त्यांना गनिमात आले आणि गाभण शेळ्या पण भेटल्या. आता सध्या दूध चालू आहे, पण मग काही विषय नाही, आपल्या गॅरंटीवर गाभण शेळ्या आपण देणार आहोत. आणि गाभण शेळ्या आहे, काही विषय नाही, माप घेऊन चालले मित्रांनो. एखाद्या वेळेस मागं पुढं झालं बी शेळीचं, पण माप जर असलं आपल्याजवळ तर मापाचं कधी बी तुम्ही सोनं बनवणार आहे. खूप असा खुरजटेल माल कोणा कोणा घेऊन जायचा, गाभण म्हणून न्यायचं, पण मग एक सडी एक एका साईडनं तिला दूध येत नाही, खालवर सडाची अशी बकरी नेऊन उपयोग नाही. असं माप जर नेलं तुम्ही सड पारंब्याला एकदम व्यवस्थित शेळी आहे, दूध बीध एकदम व्यवस्थित आहे, त्या शेळीला पुढं चालून काहीच अडचण येणार नाही. बाकी दादा शेळ्या वगैरे तुम्हाला पटल्या एकदम व्यवस्थित.
एक नंबर, एक नंबर.
आता चेक करायचं तर काही विषयच नाही, माझ्या गॅरंटीवरच नाही, तरी बी तुम्ही एकदम व्यवस्थित दाता वगैरे बघून घेतले.
हो.
नवा. बरं बरं चालेल. काही दोन शब्द बोला वाटते का तुम्हाला रंधे भैयाबद्दल किंवा काय?
नाही ना, तुमचं काम चांगलं आहे. मग जनावरं मस्त आणता तुम्ही, पण त्यामुळं मग चॅनल मार्फत आम्ही इथपर्यंत आलो.
हां हां. हम्म हम्म हम्म.
आणि तुमचा स्वभाव मग एक नंबर आहे बा.
मनमिळव
<laughs> जे बी आलं आपल्याकडे ते एक शब्द तर बोलतं, बाकी शेळ्या कशा सुरंदे बाबा भैयाचा स्वभाव आवडला.
स्वभाव आवडतोय, व्यवहार एक नंबर.
बाकी चालन दादा, ठीक आहे. व्यवहार तर विषयच नाही मित्रांनो, तुम्ही या, तुम्हाला कोणालाच आपण नाराज करत नाही इथं.
एक नंबर.
घ्या त्यांना.
अजून घेणार आहेत आम्ही.
बघू शकता मित्रांनो डायरेक्ट आता हे बघा आपले रंधे भैया शेळीपालन फार्मचे हे सगळे कार्यकारी आहे, अं, कार्यकर्ते इथं जवळपास सगळे. शेळ्या वगैरे बघू शकता तुम्ही. आता सध्या बी शेळ्या भरपूर आहेत मित्रांनो विक्रीसाठी, या तुम्ही. आता शंकरनं भरवलेल्या शेळ्या आता सध्या सर्व शेळ्या जवळपास भरवणं चालू आहे. दोन चार पाच बाकी आहे, त्या बी भरवणं चालूच आहे. आता हे बघू शकता तुम्ही लागलेल्या शेळ्या, यांना काही अडचण येणार नाही.
हो.
थांबा, तसं नका बांधू, मी बांधून देतो तुम्हाला.
हा बरं, सोडू का तिला?
धर दत्ता, धर धरून जा.
हा, तुम्ही जर बांधून तुमच्या पद्धतीने
बांधायला
मोकळी करायची का?
वरकी नाही करायची, काहीच नाही करायचं.
फळ्या आहेत का? फळे आहेत.
गाठ नाही
फळ्या नाही, पाठीमागे नाही फळ्या. पाठीमागे नाही,
सुटणार नाही ना, आवळणार नाही जास्त, फाशी बसायचं काम नाही.
हा.
आता ते पिल्ल शेळीवर जाते का बोकडावर जाते याचं काही भरोसा नाही.
हम्म, ते आपण काही सांगू शकत नाही.
हा असा विषय राहतो. कधी कधी आज्या पंजावर बी जाते पिल्ल, त्याचा काही भरोसाच राहत नाही.
हा तेवढं.
पण मग आता कसं आहे, शक्यतो शेळी चांगली असली ते किती दिवस जाते, आठ पंधरा दिवस, त्यांना अडचण नाही. जनावर आहे ते, वाण आहे.
चला भैया, गाडीपर्यंत चला.
गाडीपर्यंत आता व्यवस्थापन घ्या, इकडे कॅमेरा घ्या घ्या घ्या. बघू शकता मित्रांनो शेळ्या चाललेल्या आहेत अं, जुन्नर पुणेला. एक नंबर विषय.
जुन्नर पुणे.
आ- आपल्या बकऱ्या बी पुढे घेता त्या फास्ट चालतील, बकऱ्या इकडे पळतील नाहीत. मित्रांनो बिनधास्त आपल्या विश्वासावर तुम्ही या, तुम्हाला नाराज तर मी करणारच नाही. पण शेळ्या बी असा वाण निवडून देईन की तुम्ही दोन महिन्याना म्हणा आणि वर्षाना म्हणा तुम्ही रंधे भायाचं नावच घेशान.
नाही, आम्ही अजून पण नेणार आहे शेळ्या.
<laughs> तुम्ही धन्याच्यान हे आपले व्हिडिओवाले सांगतो ना. <laughs>
आपल्याला अजून खरेदी करायची आहेत शेळ्या.
नेणार तुम्ही, मी सांगतो ना तुम्हाला, माझ्या गॅरंटीवर घेऊन जा तुम्ही शेळ्या घ्यायला पुन्हा याशान. बघू शकता मित्रांनो.
गाडी इथं वावरात का वळी ना. हा तिकडं, हा म्हणजे कुणीकडे काय ना घ्या वळून. फारमवर भरपूर शेळ्या अजून. काय पांडू शेठ, कस काय आपले जनावर बिनवर
एकदम टॉप क्वालिटी
आहे ना?
असतील ते सगळे ना.
हा पन्नास साठ आहे.
हम्म.
हे बघू शकता, हे जनावर एक नंबर आहे, लय क्वालिटी बांधणार पुढं चालून मापाची आहे.
हम्म.
तिला तर तिथं ऑलरेडी नाद नाही, पण ही जी पाट आहे ना, तिथं गेल्यावर बी तुम्हाला बळजबरी लोकांना भाड्यासकट पैसे देतो, मला एवढी दे.
हम्म. हम्म.
<laughs> हं?
आमच्याकडे नाही ना शाळा, आमच्या पट्ट्यात नाही कोणत्या.
ते आ- आल्यानंतर जनावर पाहता ना माणूस, आता ती व्हिडिओमध्ये बी आणखीनच लक्ष देईन माणसाचं.
हम्म. यातली असं नाही का?
हा नाही अजून आठ दहा आता म्हणा पंधरा वीस दिवसांना समजा.
हम्म.
त्यांचं काय आहे, काही काही बकऱ्या ना जणूस तोवर बी दूध द्या हो.
मी का हिला किती दिवस पिळाय मी आता बुवा, किती दिवसांनी पिळायची तिला?
सकाळ संध्याकाळ पिळा.
हिला ना?
हा तिला एक टाइम पिळलं तरी चालन, सकाळ संध्याकाळ पिळलं तरी चालन, आठ पंधरा दिवस महिनाभर.
हा, मग जसं दूध आहे तसं पिळ तिला.
हा ती तुमच्या लक्षात येत चालेल ना बाबा, दूध कमी झालं तर मग बंद करून टाकायची.
हा गाभण.
दोन टाईम तीन टाईम मिळून पिळायची, नंतर शेळी आटून जाती.
हा घे. ते टाका फक्त.
अरे हे तर सोपं होतं. <laughs>
मग मी तेच म्हणले सोपं होईल ना.
हे बघा मित्रांनो वस्तू, हा सुंदरी, आता चोपडा चटकवान. आता शंकरकून भरवले गेलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही टॉप क्वालिटी. तर अशाच शेळ्या खरेदी करण्यासाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा मित्रांनो सुंदरी आणि सुंदरीची पाठ, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरलंच जनावर आहे.
ते खाली बसणार पण जमलं.
हे तर बघू शकता माप, हे तर मापच आहे, याचा काही विषय नाही. शेळ्याकडे पाहू राहिले, ऊन बी लय मोक्कार आहे. चला तर मित्रांनो खाली नंबर दिलेला आहे, संपर्क करा. शेळ्या आहेत अजून भरपूर शेळ्या आहेत. सोना
उचलू का तुला? सीताराम.
हा अल्ला टाका.
सीताराम मोर
ओके. ए वर मुंडकं गुतलं तिचं,
व्यवस्थित बांधतील ना.
अल्लात बांधून घ्या फक्त. काय त्या कुणीकडं पळत नाही काय नाही. थोडं पुढं बांधा फळीकडं. चाललंय मित्रांनो आता जुन्नरला. <laughs>
हा, तीन तिघ जण.
मित्रांनो, असे शेळ्या नेल्यानंतर यांना द- गाभाडायचं टेन्शन नाही ना कशाचंच टेन्शन नाही, बिमार होत नाही, काय नाही काय नाही. एक नंबर बनत्या शेळ्या पुढं चालून. या दिवसात शेळ्या अशाच क्वालिटीच्या खरेदी केल्या पाहिजे असं तरी माझं मत आहे. बघू शकता. बाकी गुरु या पुन्हा हो. <laughs>
सीताराम या साईडला बांध. हा, इ- इकडून बांध ना इकडून. हा बांध. बस आलं पाहिजे असं बांध. म्हणजे दमल्या का बसतील त्या.
हा you डॉन.